नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 05234 या विद्राव्य खताच्या वापराने पिकाच्या उत्पादनात 100% होणार दुप्पट वाढ. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता 05234 या विद्राव्य खताचा वापर जर आपण आपल्या पिकात केला तर यामुळे आपल्या सोयाबीन कापूस या पिकाच्या उत्पादनामध्ये 100% होणार दुप्पट वाढ. मग अशा परिस्थितीमध्ये 05234 या विद्राव्य खतामध्ये कोणता कंटेंट आहे की ज्यामुळे आपल्या पिकाच्या उत्पादनात या ठिकाणी होणार 100% दुप्पट वाढ आणि आपल्या पिकामध्ये 05234 या विद्राव्य खताचा वापर कधी आणि कशा प्रकारे करायचा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 05234 या विद्राव्य खताच्या वापराने आमच्या पिकाच्या उत्पादनात होणार 100% दुप्पट वाढ. पण पिकाच्या उत्पादनात दुप्पट वाढ करणार 05234 हे जे विद्राव्य खत आहे याच्यामध्ये नक्की कोणतं कंटेंट आहे, याचा वापर पिकामध्ये कधी आणि कशा प्रकारे करायचा, एकरी याचं प्रमाण किती आणि खर्च किती, या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, 05234 या विद्राव्य खतामध्ये 0% नायट्रोजन, 52% फॉस्फरस आणि 34% मित्रांनो पोटॅशियम असते.
फॉस्फरसचा वापर पिकाला जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी होतो. पोटॅशियमचा वापर फुलांचं रूपांतरण शेंगांमध्ये होण्यासाठी होतंय. आणि जर आपण याचाच विचार केला मित्रांनो कापसाच्या पिकामध्ये, तर कापसाच्या पिकाला जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी फॉस्फरस आणि या फुलांचं बोंडामध्ये परावर्तन होण्यासाठी पोटॅशियमची आवश्यकता या ठिकाणी असते. म्हणजे कोणत्याही पिकामध्ये फुलांचं प्रमाण दुप्पट करण्यासाठी आणि त्या सर्व फुलांचं रूपांतरण शेंगामध्ये किंवा बोंडांमध्ये करण्यासाठी या ठिकाणी 05234 या विद्राव्य खताचा वापर केला जातो. मला सांगा, आपल्या पिकाला फुलं दुप्पट लागली आणि या फुलांचं परावर्तन जर त्या ठिकाणी शेंगा आणि बोंडांमध्ये झालं तर दुप्पट उत्पादन मिळवण्यापासून कोणी वंचित करणारे अजिबात नाही. मग अशा बहुउपयोगी असणाऱ्या 05234 चा वापर कशा प्रकारे करायचा तर लक्षात घ्या. 15 लिटरच्या पंपाला मित्रांनो 100 ग्रॅम 05234 घेऊन याचा आपल्याला स्प्रे करायचा आहे. लक्षात ठेवा, एकरी 1 किलोचा पुडा लागल म्हणजे 100 ते 150 रुपयाचा खर्च येईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, याचा वापर कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत, टॉनिक सोबत आपण करू शकतात. सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला जर 05234 चा वापर करायचा असेल तर पीक 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान असताना करा. जर कापसाच्या पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी 05234 चा वापर करायचा आहे तर आपलं कापसाचं पीक हे 75 ते 95 दिवसाच्या दरम्यान असताना 05234 या विद्राव्य खताचा वापर करा. या पद्धतीनं पीक परिस्थितीनुसार जर आपण फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये 05234 चा वापर केला तर यावर्षी आपल्याला आपल्या पिकाच्या उत्पादनात दुप्पट वाढ करण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो हा छोटासा उपाय आपलं नशीब पालटू शकतो. यामुळे मित्रांनो 05234 चा वापर आपण सोयाबीन, कापूस व इतर पिकामध्ये त्या ठिकाणी करून 100% उत्पादनात करू शकता. दुप्पट वाढ कशा पद्धतीने मी समजावून सांगितलं. ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.